शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत निवड यादीची प्रतीक्षा करीत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजा अभियोग्यता चाचणी अर्थातच tet मध्ये समान गुण असल्यास कोणाची आधी निवड होते, तसेच निवड याद्या कधीपर्यंत लागू शकतात, तसेच ओपन संवर्गाचा कट ऑफ किती असू शकतो, कारण ओपन संवर्गाचा कट ऑफ संपला का तिथून सर्व कॅटेगरीचं निवड सुरू होत असते, त्यामुळे ओपन संवर्गाचा कट ऑफ किती असू शकतो हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया. बघा मित्रांनो, सर्वात प्रथम दोन हजार सतराच्या भरतीमध्ये जे समान गुण असलेल्यांचं परिपत्रक आहे ते बघूया. बघा, अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी समान गुण असलेल्या उमेदवारांबाबत सामान्य प्रशासन विभागाकडील दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजीच्या शासन पुर परिपत्रकानुसार आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यांचा समावेश करण्यात आला असून ज्या पात्र उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांचा गुणवत्ता यादीतील प्राधान्यक्रम पुढील प्रमाणे राहील. बघा, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यास प्रथम प्राधान्य. समजा मित्रांनो दोन मित्रांना सारखे गुण आहेत तर अगोदर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्याला प्रथम त्याला प्राधान्य देण्यात येईल, त्याची निवड होईल. तसेच समान गुण प्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल, समजा समान गुण पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांकानुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य. समजा आत्महत्याग्रस्त दोन्ही उमेदवार एकच जागा आहे, सारखे गुण आहेत, दोन्ही उमेदवार पाल्य आत्महत्याग्रस्त पाल्य आहेत, तर ज्याचं वय जास्त असेल त्याची सुरुवातीला निवड होते. किंवा आत्महत्याग्रस्त कोणीही नसेल तर दोन मित्रांना सारखे गुण असतील, जागा एकच असेल तर ज्याचं वय जास्त त्याची सुरुवातीला सुरुवातीला निवड होते. तसेच अनुक्रमांक ए बी दोन्ही गटींमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत समजा त्यांचं वय बी सारखं गुण पण सारखं, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्चतर शैक्षणिक अर्हता म्हणजे पदव्युत्तर, पदवीधर, नंतर उच्च माध्यमिक शाळां परीक्षा, माध्यमिक शाळां परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करण्या उमेदवारास प्राधान्य. समजा त्यांचं वय, जन्मतारीख पण सारखी असेल, गुण पण सारखे असतील तर ज्याने उच्चतम शैक्षणिक अर्हता म्हणजे समजा एम ए बी एड असेल तर त्याची सुरुवातीला निवड होईल, नंतर बी एडवाल्याची, नंतर डी एडवाल्याची, अशा प्रकारे ते निवड होईल.
तसेच वरील अनुक्रमांक ए बी सी तिन्ही अटींमध्ये समजा याच्यात बी सगळ्यांना सारखे गुण असतील, सारखेच सगळं ठरत असेल तर अशा उमेदवारांच्या बाबतीत सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतर गुण म्हणजे समजा ज्याला जास्त गुण असतील तर त्याला सर्व सुरुवातीला प्राधान्य देण्यात येत असते मित्रांनो. अशा प्रकारे त्यांची निवड होत असते. आता बघा मित्रांनो, ओपन संवर्गाचा किती कट ऑफ लागू शकतो. या ठिकाणी जाहिरातीनुसार संवर्गानुसार किती जागा आलेल्या आहेत आपल्या एकूण जाहिरातीमध्ये ते दिलं आहे बघा. ओपनच्या एकूण जागा आलेल्या आहेत सहा हजार एकशे सत्तर आणि एकूण जागा बघा एकवीस हजार आठशे अडतीस पदांची ही जाहिरात आहे. त्याच्यात ओपन संवर्गाच्या सहा हजार एकशे सत्तर जागा आहेत. याच्यामध्ये डी एड असतील, बी एड असतील, अकरावी बारावी सर्व आहेत, पण ओपन संवर्गाच्या एवढ्या जागा. आणि जर कधी आपण अभियोग्यता चाचणीमध्ये मार्क जर कधी बघितले बघा, एकशे ऐंशीच्या पुढे दोन उमेदवार आहेत, एकशे सत्तरच्या पुढे पस्तीस, एकशे साठच्या पुढे एकशे अठ्ठावीस, एकशे पन्नास गुणांच्या पुढे तीनशे एकतीस उमेदवार आहेत, एकशे चाळीसच्या पुढे सातशे एकोणऐंशी, एकशे तीसच्या पुढे दोन हजार दोन दोनशे एक आणि एकशे वीसच्या पुढे सहा हजार चारशे अठ्ठावन्न उमेदवार आहेत. याच्यामध्ये सुद्धा डी एड बी एड असेल सगळेच उमेदवार आहेत. म्हणजेच मित्रांनो आपला ओपन संवर्गाचा जो कट ऑफ आहे तो साधारणतः एकशे तीस ते एकशे पंचवीसच्या दरम्यान असण्याची शक्यता आहे. तो जर कधी एकशे पंचवीस आला तर एकशे पंचवीसच्या खाली मग बाकी सर्व संवर्ग सुरू होत असतात, कारण ओपन संवर्गामध्ये सर्व कॅटेगरीचे जास्त गुणवाले उमेदवार असतात. मित्रांनो हा एक प्रकारे फक्त अंदाज आहे, तो कट ऑफ कमी जास्त लागू शकतो, फक्त एक आपल्या मनाचं समाधानसाठी हे आहे. या प्रकारे कोणतीही दिशाभूल केली जात नाही आहे मित्रांनो. तरी ज्यावेळेस निवड द्यायला लागतील तेव्हाच खरं कट ऑफ आपल्याला समजू शकतो. सर्व उमेदवारांना भरती प्रक्रियेस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.